बातमी अमोल मिटकरी यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. फडणवीसांनी नितेश राणे यांना तंबी दिली, लाडके असले म्हणून काहीही बोलायचं का असं म्हणत अमोल मिटकरी यांनी नितेश राणेंना सुनावलंय.
त्या ताकदीने, त्या जल्लोषाने शिवजयंती साजरा केली पाहिजे, हे आपली भावना मी माझ्या आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे निश्चित पद्धतीने घेऊन जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे, मी आमच्या मुख्यमंत्र्यांचा तसा लाडका आहे. नाही तर एवढी मस्ती केल्यानंतर आतापर्यंत कान कोणी पिळलं असतं, पण आपल्याला कोण काय अजूनपर्यंत बोलत नाही, म्हणजे मुख्यमंत्र्यांचा मी लाडका आहे. आणि म्हणून ही मागणी आपली त्यांच्या समोर घेऊन जाऊन.
मुख्यमंत्र्यांनी त्यांना तंबी दिली. आता ते लाडके आहेत ते सांगत असतील तर आपण मान्य करून जाऊया, पण लाडके आहेत याचा अर्थ तुम्ही काहीही बोला अशी सूट मुख्यमंत्री देणार नाहीत. त्यामुळे त्यांनी जबाबदारीनं बोललं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांचे दोन्ही कान टोचले असतील असं मला वाटतं.